आज भारत देशाचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा केला जातो. इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून भारत देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. देशांचा स्वातंत्र्य लढा दीडशे वर्षे चालला. अखेर भारताच्या प्रबळ शक इच्छाशक्तीने आणि कृतीने, त्यांच्या कार्याने इंग्रजांना आपल्या देशातून हकालपट्टी करावी लागली. पारतंत्र्यात असताना अनेक त्यांना अडचणी आल्या. तसेच अठराशे सत्तावन्नच्या राणीच्या जाहीरनाम्यानंतर देशात ब्रिटिशांचे शासन सदृढ झाले होते. या जुलमी शासनाने समूळ उच्चाटन करण्यासाठी मुंबई, कलकत्ता, मद्रास या प्रांतामध्ये विशेष प्रयत्न सुरू केले. विविध पक्षांची स्थापना तसेच वृत्तपत्रातून शासनावर टीका केली जात होती. अनेक सरकारच्या विरोधामध्ये बोलल्या कारणाने त्यांना जेलमध्ये किंवा कारागृहामध्ये जावे लागत होते. तसेच देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी <clears throat> Netaji Subhashchandra Bose, Savarkar, Bhagat Singh, Chandrashekhar Azad, Khudiram Bose, Chapekar बंधू यासारख्या क्रांतिकारी कारकाने सशस्त्र क्रांतीचा अवलंब करण्याचा ठरवले. इंग्रजांशी इंग्रजांची स्वातंत्र्य लढ्यांची लढाई त्यांनी सुरुवात केली. हजारो स्त्री आणि पुरुष या लढ्यामध्ये भाग घेतले होते. अनेक क्रांतिकारक जोगडातून हसत हसत फासावर गेले. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अखेर इंग्रजांच्या दीडशे वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन आपण स्वतंत्र भारताचे नागरिक बनलो. तो दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस होय. हा एक इतिहासामधील असा सुवर्ण अक्षराने देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक मोठ्या नेत्यांनी समाजसेवेची आणि क्रांतिकारकांनी आयुष्य वाहिले. त्यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रपिता महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, मदन मोहन मालवीय, अब्दुल कलाम आझाद, सरोजिनी नायडू, जे बी कृपलानी, उमेशचंद्र बॅनर्जी, सारा बिहारी बोस, गोपाल कृष्ण गोपाल, लाला लजपतराय, केशव चंद्र सेन, अरविंद घोष, वासुदेव बळवंत फडके, क्रांतीवीर नाना पाटे, ना दादाभाई नौरोजी, फिरोजशाह मेहता, बदरुद्दीन तैयबजी, गोपाल गणेश आगरकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, मोतीलाल नेहरू, चित्तरंजन दास अशाच अशांचा उल्लेख केला जातो.
ही यादी कधी संपणार नाही. अशा नेत्यासह प्रत्येक भारतीय व्यक्ती या लढ्यात उतरला होता. म्हणून आपण आज आपल्याला म्हणून आज आपल्याला स्वातंत्र्य आहे. प्रत्येकांच्या स्फुरण चालवले जाते. या गीतांचे स्थान जनगण या राष्ट्रगीतांच्या बरोबरीचे आहे, कारण मोठ्या प्रमाणात प्रेरणा देणारे होते. स्वातंत्र्य लढ्यात प्रत्येक क्रांतिकारकांच्या तोंडावर हे गीत होते. वंदे मातरम वंदे मातरम सुजलम सुफलम मलयज शीतलम शस्य श्यामलम मातरम वंदे मातरम असे शब्द कानावर पडले की आपोआप आपण भारतीय असल्याचा अभिमान वाटू लागतो. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारत देशाने अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, कृषी, आरोग्य, शिक्षण, वाहतूक अशा विविध क्षेत्रामध्ये त्यांनी त्रिनेत्रिक प्रगती केलेली आहे. त्याचबरोबर भारतामध्ये अनेक समस्या आज आपल्याला पाहताना भेटत आहेत किंवा दिसत आहेत किंवा भेडसावत आहेत. महागाई, भ्रष्टाचार, जातीवादी, व्यसनाधीन, अत्याचार या सर्व समस्या आवासून आपल्यासमोर उभे आहेत. अनेक अडचणीवर मात करत स्वातंत्र्य मिळवले आहे. हे हे स्वातंत्र्य टिकवून ठेवण्याचे असेल तर आपण या समस्यांना सामोरे जाऊन त्या ठिकाणी आपली समोर जी समस्या आहे ते नष्ट केली पाहिजे, तेव्हाच भारत देश आपला सुजलम सुफलम बनेल. या भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्या हजारो प्रमुख राष्ट्रभक्तांनी, क्रांतिकारकांनी, नेत्यांनी आपले बलिदान दिले, या सर्वांना कोटी कोटी प्रणाम करून मी माझे भाषण थांबवतो. परंतु याच्यानंतर जे आजचे जे अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जे भारत सरकारने जे नवीन थीम लावली, थीम, त्या थीमचा या ठिकाणी आपण स्वातंत्र्य दिन हा देशाच्या स्वातंत्र्यासाठी अथकपणे लढणारा असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी केलेल्या एक मार्मिक आठवण म्हणून काम करतो. या दिवसाचा पहिला अधिकृत उत्सव एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये झाला. त्याने भारतासाठी एक नवीन युगाची पहाट दर्शवली. प्रत्येक वर्षी राष्ट्र आपल्या स्वातंत्र्यापासूनचा प्रवासावर प्रतिबिंबित करते, केवळ त्यांच्या उपलब्धीच नव्हे तर भारताची व्याख्या करणारी समृद्ध सांस्कृतिक विविधता देखील जाहीर करते. हा दिवस देशाने अनेक शतकात केलेल्या प्रगतीची कबुली देणारा एक प्रसंग आहे. स्वातंत्र्य दिन दोन हजार चोवीसची एक थीम आहे. एक थीम या ठिकाणी आहे. या वर्षाच्या उत्सवाची थीम विक विकसित भारत किंवा विकसित भारत आहे, जे स्वातंत्र्याच्या शताब्दीच्या बरोबरीने दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत पहा दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत राष्ट्राला विकसित देशात रूपांतरित करण्याच्या भारत सरकारचा संकल्पनेची एक सुसंगत आहे. जी आपण थीम पाहत आहोत, जे स्वातंत्र्य दिन दोन हजार चोवीसच्या पाहुण्यांची यादी थीम आहे, या ठिकाणी चार स्तंभाची थीम आहे. यावर्षी अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यात समाजाच्या विविध क्षेत्रातून निवडलेले चार हजारहून अधिक विशेष पाहुण्यांचा वैविध्यपूर्ण गट दिसेल. पंतप्रधान मोदींनी शेतकरी, तरुण, महिला आणि गरीब यांना विकसित भारताचे चार स्तंभ म्हणून ओळखण्यात आले आहे. पाहुण्याची यादी ठळकपणे वैशिष्ट्यपूर्ण वैशिष्ट्यपूर्ण आहे. एकूण सुमारे अठरा हजार ई निमंत्रण कार्ड जारी करण्यात आले आहेत. लाल किल्ल्यावर होणाऱ्या कार्यक्रमात हे विशेष पाहुणे प्रत्येक कुटुंबातील सदस्यासोबत असतील. पाहुण्यांची यादी या ठिकाणी आपण खालील ठिकाणी पाहूया. ओके, एक आहे कृषी, एक आहे कृषी आणि कल्याण क्षेत्रातील या ठिकाणी जे एक हजार, युवा घडामोडीचे आहे सहाशे, महिला व बालविकास प्रभागातील तीनशे आणि त्याचबरोबर पंचायत राज्य आणि ग्रामीण विकासाकडे तीनशे, आदिवासी कार्यातून तीनशे, शालेय शिक्षण आणि साक्षरतामधून या ठिकाणी दोनशे, बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन संरक्षण मंत्रालयाकडून दोनशे, आरोग्य आणि कुटुंब कल्याणकडून एकशे पन्नास, क्रीडापासून या ठिकाणी एकशे पन्नास, नीती आयोग श्रेणीतून एक हजार या ठिकाणी दोनशे. म्हणजे या ठिकाणी अशा पद्धतीनं जे आपण सांगितले होते की याचे टोटल या ठिकाणी एकूण या ठिकाणी चार हजार या ठिकाणी जे पाहुण्यांचे विशेष पाहुण्यांचे हे केले होते आणि आठ अठरा हजार या ठिकाणी ई ई कार्ड म्हणजे त्या ठिकाणी इन्व्हाइट केलेले अठरा हजार लाल किल्ल्यावर या ठिकाणी बोलण्यात आलेले आहेत. तर ठीक आहे, तर अशा पद्धतीने एक थीम आहे. थीम हे चार क्षेत्र चार चार क्षेत्रामध्ये या ठिकाणी मोदीने एक थीम निवडण्यात आली आहे. एक शेतकरी, एक आहे ते शेतकरी, दुसरा आहे ते या ठिकाणी तरुण आणि तिसरा आहे ते महिला आणि चौथा आहे ते तुम्हाला दिसतो गरीब. अशा या चार क्षेत्रामध्ये एक विकसित भारत कसा तयार होईल या उद्देशाने या ठिकाणी थीम निवडण्यात आली आहे. ओके मित्रो, व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला या ठिकाणी लाईक करा, सबस्क्राईब करा विसरू नका.